भारतीय शास्त्रीय संगीत परंपरेचा अभ्यास आणि रुची वाढवणारा त्रिसूत्री संगीत महोत्सव गेली पंचवीस वर्षे आचरेकर प्रतिष्ठान आयोजित करीत आहे. अधिकारी म्हणून पहिल्यांदाच असा संगीत महोत्सव अनुभवण्याचा योग मला आला आहे. शहराची, गावाची वाढ केवळ रस्ते, ब्रिज, इन्फ्रास्ट्रक्चर यानेच होत नाही, सोबतच कलेचीही वाढ होणे गरजेचे आहे आणि हेच कार्य वसंतराव आचरेकर प्रतिष्ठान करत असून त्यांच्या कार्याचे कौतुक करावे तेवढे थोडेच असल्याचे प्रतिपादन कणकवली नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी गौरी पाटील यांनी केले. वसंतराव आचरेकर सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या नाट्यगृहात त्रिसूत्री संगीत महोत्सवाचे आयोजन केले आहे. याचे उद्घाटन गौरी पाटील यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी पंडित सुधाकर देवळे, पंडित वसंत मराठे, पंडित डॉक्टर समीर दुबळे, प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष एन आर देसाई, कार्यवाह शरद सावंत, डॉक्टर समीर नवरे, दामोदर खानोलकर, डॉक्टर निकेश कोदे, राजा राजाध्यक्ष, लीना काळसेकर, सीमा कोरगावकर, अनुजा सावंत, डॉक्टर वरदा दिवग, अरुण सापळे, मनोज मेस्त्री आदी मान्यवर उपस्थित होते. हा महोत्सव पुढच्या वर्षी आणखीन दिमाखदार करूया, त्यासाठी नगरपंचायत नक्कीच सहकार्य करेल असा विश्वास त्यांनी दिला. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्रसाद घाणेकर यांनी केले. यावेळी स्पर्धक व संगीतप्रेमी उपस्थित होते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.